अमरावती लोकसभा मतदारसंघ नवनीत राणा भाजप, मिळालेली मते 5,04,806. बळवंत वानखडे काँग्रेस 5,24,136. दिनेश बूब प्रहार 84,985. विजयी उमेदवार बळवंत वानखडे. अकोला लोकसभा मतदारसंघ अनुप धोत्रे शिंदे गट, मिळालेली मते 4,57,030. अभय पाटील काँग्रेस 4,16,404. प्रकाश आंबेडकर वंचित 2,76,747. विजयी उमेदवार अनुप धोत्रे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ राजश्री पाटील शिंदे गट, मिळालेली मते 5,00,334. संजय देशमुख ठाकरे गट 5,94,807. विजयी उमेदवार संजय देशमुख. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ प्रतापराव जाधव शिंदे गट, मिळालेली मते 3,49,867. नरेंद्र खेडेकर ठाकरे गट 3,20,388. नरेंद्र तुपकर अपक्ष 2,49,963. विजयी उमेदवार प्रतापराव जाधव. हिंगोली लोकसभा मतदारसंघ बाबुराव कोहळीकर शिंदे गट, मिळालेली मते 3,83,933. नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गट 4,92,535. विजयी उमेदवार नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गट. पुणे लोकसभा मतदारसंघ मुरलीधर मोहोळ भाजप, मिळालेली मते 5,84,728. रवींद्र धंगेकर काँग्रेस 4,61,690. वसंत मोरे वंचित 32,012. विजयी उमेदवार मुरलीधर मोहोळ भाजप. बारामती लोकसभा मतदारसंघ सुनेत्रा पवार अजित पवार गट, मिळालेली मते 5,73,979. सुप्रिया सुळे शरद पवार गट 7,32,312. विजयी उमेदवार सुप्रिया सुळे. शिरूर लोकसभा मतदारसंघ आढळराव पाटील अजित पवार गट, मिळालेली मते 5,57,741. अमोल कोल्हे शरद पवार गट 6,98,692. विजयी उमेदवार अमोल कोल्हे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ सुजय विखे पाटील भाजप 5,95,868. निलेश लंके शरद पवार गट 6,24,797. विजयी उमेदवार निलेश लंके. शिर्डी लोकसभा मतदारसंघ सदाशिव लोखंडे शिंदे गट, मिळालेली मते 4,26,371. भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट 4,76,900. विजयी उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट. बीड लोकसभा मतदारसंघ पंकजा मुंडे भाजप, मिळालेली मते 6,77,397. बजरंग सोनवणे शरद पवार गट 6,83,950. विजयी उमेदवार बजरंग सोनवणे. धाराशिव लोकसभा मतदारसंघ अर्चना पाटील अजित पवार गट, मिळालेली मते 4,18,906. ओमराजे निंबाळकर ठाकरे गट 7,48,752. विजयी उमेदवार ओमराजे निंबाळकर.
लातूर लोकसभा मतदारसंघ सुधाकर शृंगारे भाजप, मिळालेली मते 5,47,140. शिवाजीराव काळगे काँग्रेस 6,09,021. विजयी उमेदवार शिवाजीराव काळगे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ राम सातपुते भाजप, मिळालेली मते 5,46,028. प्रणिती शिंदे काँग्रेस 6,20,225. विजयी उमेदवार प्रणिती शिंदे. म्हाडा लोकसभा मतदारसंघ रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजप 5,01,376. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गट 6,22,213. विजयी उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील. सांगली लोकसभा मतदारसंघ संजय काका पाटील भाजप, मिळालेली मते 4,71,613. चंद्रहार पाटील ठाकरे गट 60,860. विशाल पाटील अपक्ष 5,71,666. विजयी उमेदवार विशाल पाटील. सातारा लोकसभा मतदारसंघ उदयनराजे भोसले 5,71,134. शशिकांत शिंदे ठाकरे गट 5,38,363. विजयी उमेदवार उदयनराजे भोसले भाजप. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ संजय मंडलिक शिंदे गट, मिळालेली मते 5,99,558. शाहू महाराज छत्रपती काँग्रेस 7,54,522. विजयी उमेदवार शाहू महाराज छत्रपती काँग्रेस. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ धैर्यशील माने शिंदे गट 5,20,190. सत्यजित पाटील ठाकरे गट 5,06,764. राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटना 1,79,850. विजयी उमेदवार धैर्यशील माने शिंदे गट. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ नारायण राणे भाजप 4,48,514 मत. विनायकराव राऊत ठाकरे गट 4,00,656. विजयी उमेदवार नारायण राणे भाजप. ठाणे लोकसभा मतदारसंघ नरेश म्हस्के शिंदे गट 7,34,231. राजन विचारे ठाकरे गट 5,17,220. विजयी उमेदवार नरेश म्हस्के. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ पियुष गोयल भाजप 6,80,146. भूषण पाटील काँग्रेस 3,22,538. विजयी उमेदवार पियुष गोयल भाजप. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ रवींद्र वायकर शिंदे गट 4,52,644. अमोल कीर्तीकर ठाकरे गट 4,52,596. विजयी उमेदवार रवींद्र वायकर शिंदे गट फक्त 48 मतांनी. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ मिहीर कोटेचा भाजप 4,21,076. संजय दिना पाटील ठाकरे गट 4,50,937. विजयी उमेदवार संजय दिना पाटील ठाकरे गट. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ उज्ज्वल निकम भाजप 4,29,031. वर्षा गायकवाड काँग्रेस 4,45,545. विजयी उमेदवार वर्षा गायकवाड काँग्रेस.
मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ राहुल शेवाळे शिंदे गट 3,41,754, अनिल देसाई ठाकरे गट 3,95,138, विजयी उमेदवार अनिल देसाई. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ यामिनी जाधव शिंदे गट 3,42,982, अरविंद सावंत ठाकरे गट 3,95,655, विजयी उमेदवार अरविंद सावंत. रायगड लोकसभा मतदारसंघ सुनील तटकरे अजित पवार गट 5,08,352, अनंत गीते ठाकरे गट 4,25,568, विजयी उमेदवार सुनील तटकरे. मावळ लोकसभा मतदारसंघ श्रीरंग बारणे शिंदे गट 6,92,832, संजोग वाघेरे ठाकरे गट 5,96,217, विजयी उमेदवार श्रीरंग बारणे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ अशोक नेते भाजप 4,76,096, नामदेव किरसान काँग्रेस 6,17,792, विजयी उमेदवार नामदेव किरसान. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ संदीपान भुमरे शिंदे गट 4,76,130, चंद्रकांत खैरे ठाकरे गट 2,93,450, इम्तियाज जलील MIM 3,41,480, विजयी उमेदवार संदीपान भुमरे. नाशिक लोकसभा मतदारसंघ हेमंत गोडसे शिंदे गट 4,54,728, राजाभाऊ वाजे ठाकरे गट 6,16,729, विजयी उमेदवार राजाभाऊ वाजे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ भारती पवार भाजप 4,64,140, भास्करराव भगरे शरद पवार गट 5,77,339, विजयी उमेदवार भास्करराव भगरे. पालघर लोकसभा मतदारसंघ हेमंत सावरा भाजप 6,01,244, भारती कामडी ठाकरे गट 4,17,938, राजेश पाटील वंचित 2,54,517, विजयी उमेदवार हेमंत सावरा. भिवंडी लोकसभा मतदारसंघ कपिल पाटील भाजप 4,33,343, सुरेश म्हात्रे शरद पवार गट 4,99,464, निलेश सांबरे अपक्ष 2,31,417, विजयी उमेदवार सुरेश म्हात्रे. कल्याण लोकसभा मतदारसंघ श्रीकांत शिंदे शिंदे गट 5,89,636, वैशाली दरेकर ठाकरे गट 3,80,492, विजयी उमेदवार श्रीकांत शिंदे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हिना गावित भाजप 5,86,878, गोवाल पाडवी काँग्रेस 7,45,998, विजयी उमेदवार गोवाल पाडवी. धुळे लोकसभा मतदारसंघ सुभाष भामरे भाजप 5,80,035, शोभा बच्छाव काँग्रेस 5,83,866, विजयी उमेदवार शोभा बच्छाव. रावेर लोकसभा मतदारसंघ रक्षा खडसे भाजप 6,30,879, श्रीराम पाटील शरद पवार गट 3,58,696, विजयी उमेदवार रक्षा खडसे. जळगाव लोकसभा मतदारसंघ स्मिता वाघ भाजप 6,74,428, करण पवार ठाकरे गट 4,22,834, विजयी उमेदवार स्मिता वाघ.
नांदेड लोकसभा मतदारसंघ प्रतापराव चिखलीकर भाजप 4,69,452, वसंतराव चव्हाण काँग्रेस 5,28,894, विजयी उमेदवार वसंतराव चव्हाण. परभणी लोकसभा मतदारसंघ महादेव जानकर रासप 4,67,282, संजय जाधव ठाकरे गट 6,01,343, विजयी उमेदवार संजय जाधव. जालना लोकसभा मतदारसंघ रावसाहेब दानवे भाजप 4,97,939, कल्याण काळे काँग्रेस 6,07,897, मंगेश साबळे अपक्ष 1,55,930, विजयी उमेदवार कल्याण काळे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ सुधीर मुनगंटीवार भाजप 4,58,004, प्रतिभा धानोरकर काँग्रेस 7,18,410, विजयी उमेदवार प्रतिभा धानोरकर. वर्धा लोकसभा मतदारसंघ रामदास तडस भाजप 4,51,458, अमर काळे शरद पवार गट 5,33,106, विजयी उमेदवार अमर काळे. रामटेक लोकसभा मतदारसंघ राजू पारवे शिंदे गट 5,36,257, श्यामकुमार बर्वे काँग्रेस 6,13,025, विजयी उमेदवार श्यामकुमार बर्वे. नागपूर लोकसभा मतदारसंघ नितीन गडकरी भाजप 6,55,027, विकास ठाकरे काँग्रेस 5,17,424, विजयी उमेदवार नितीन गडकरी. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ सुनील मेंढे भाजप 5,50,033, प्रशांत परळी काँग्रेस 5,87,413, संजय कुंभलकर बसपा 25,462, विजयी उमेदवार प्रशांत परळी.